नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण हा प्रश्न खरं तर अवघ्या महाराष्ट्राला पडलेला आहे. कारण राजकारणाची झालेली खिचडी, महायुती, महाविकास आघाडी, वंचित बहुजन आघाडी, तिसरी आघाडी आणि यासोबत मनसे, त्यामध्ये असणार आहे जरांगे फॅक्टर आणि ओबीसींचे लक्ष्मण हाके, या सगळ्यांच्या खिचडीमध्ये नेमकं महाराष्ट्र कुणाला निवडणार, कोण होणार या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, तेच जाणून घ्यायचं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. खरं तर मित्रांनो, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण हे सांगायला खुद्द नरेंद्र मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, नाना पटोले, शरद पवार, सुप्रिया सुळे, अजित पवार सुद्धा कचरताय. मग आम्ही तरी कसं सांगणार की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असेल? परंतु महाराष्ट्राच्या मनामध्ये नेमकं चाललंय काय, महाराष्ट्राच्या समाजकारणामध्ये नेमकं चाललंय काय, महाराष्ट्राचं राजकारण नेमकं चाललंय कुठल्या दिशेने, या सगळ्या गोष्टींचा धांडोळा घेऊन आपण शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत की नेमकं सरकार येणार कोणाचं आणि मुख्यमंत्री बनणार कोण. तर सुरू करूया. महायुतीमध्ये जर आपण नीट जर विचार केला तर सध्या भाजप 145 जागा दिसण्यापुरत्या, परंतु अजित पवारांच्या जागेवरून शिंदेच्या जागेवरती अनेक स्वतःचे उमेदवार या पक्षाने उभे केलेले आहे. म्हणजे साधारणतः 160च्या आसपास जागा एकटा भाजप लढतोय आणि अर्थातच जर महायुतीचे जास्त आमदार निवडून आले तर ज्यांचे आमदार जास्त त्यांचा होणार मुख्यमंत्री, असा फॉर्म्युला भाजपच्या मनामध्ये कुठेतरी आहे. आणि म्हणूनच स्वबळाच्या जवळजवळ आपल्याला जाण्याचा प्रयत्न भाजप करताना दिसतंय. अर्थातच मुख्यमंत्रीपद त्यांना हवं आहे हे काही लपून राहिलेलं नाहीये. ज्या मुख्यमंत्रीपदासाठी त्यांनी उद्धव ठाकरेंना दगा दिला, ज्या मुख्यमंत्रीपदासाठी त्यांनी शिवसेना फोडली, ते मुख्यमंत्रीपद भाजप सहजासहजी कोणाला देईल अशी शक्यता सुतराम नाही. परंतु आज विनोद तावडे यांनी प्रसारमाध्यमांसोबत बोलताना राजस्थान आणि हरियाणामध्ये जे झालं तोच पॅटर्न महाराष्ट्रामध्ये येऊ शकतो असं सांगत कदाचित भाजप धक्का वाटेल असा एखादा मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये पाठवू शकतात आणि अर्थातच त्याच्यामध्ये नितीन गडकरींचं नाव सुद्धा आल्याशिवाय राहणार नाही. खुद्द विनोद तावडे सुद्धा या कॉम्पिटिशनमध्ये किंवा या स्पर्धेमध्ये असणार आहेतच. म्हणजे एकूणच काय तर भाजपचंच अजून ठरलेलं नाही आहे मुख्यमंत्री कोण असेल, परंतु सरकार आणण्यासाठी ते प्रयत्नशील नक्कीच आहे. परंतु जर समजा चुकून असं झालं की भाजपला हवे तेवढे संख्याबळ मिळालं नाही आणि भाजप कुठेतरी 60-70च्या दरम्यान अडकलं, वेगवेगळ्या सर्वेक्षणांमध्ये जे आकडेवारी आलेली आहे त्यातील काही आकडेवारींबद्दल आपण चर्चा करतोय. जर समजा भाजप 70-80च्या दरम्यान जर अडकलं आणि एकनाथ शिंदेंनी जरांगे फॅक्टरमुळे असणारा अंडर करंट जर वापरला तर कुठेतरी एकनाथ शिंदे हे जर 50+ जर गेले तर एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करण्याशिवाय भाजपकडे पर्याय उरणार नाही. आता राहिला प्रश्न अजित पवार मुख्यमंत्री बनणार का, तर अर्थातच अजित पवार या स्पर्धेतून सध्या तरी बाद आहेत. अजित पवारांच्या वाट्याला आलेल्या जागा त्यातून निवडून येण्याची शक्यता खुद्द शरद पवारांनी मांड ठोकल्यामुळे अजित पवारांची वाट मोठी बिकट झालेली दिसते. त्यामुळे अजित पवार तरी मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत नाही. त्यामुळे महायुतीचं जर सरकार जर आलं आणि भाजपचे संख्याबळ जर अधिक असेल तर देवेंद्र फडणवीस, विनोद तावडे, नितीन गडकरी यांच्यापैकी किंवा यांच्याशिवाय कुणाला तरी धक्कादायकरित्या भाजप मुख्यमंत्री बनवण्याची शक्यता नक्की आहे. परंतु जर भाजपशी धोका झाला आणि एकनाथ शिंदेंनी सगळ्या गोष्टींचा योग्य फायदा जर घेतला तर एकनाथ शिंदेंना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावरती बसवण्याशिवाय भाजपकडे महाराष्ट्रामध्ये पर्याय उरणार नाही. आता जर समजा महाविकास आघाडी सत्तेमध्ये आली तर महाविकास आघाडी जर सत्तेमध्ये आली तर अर्थातच शरद पवार काँग्रेस यांनी आजपर्यंत उद्धव ठाकरेंना सध्या तरी मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित केलेला नाही. अर्थातच काँग्रेसमध्ये मुख्यमंत्री पदासाठी मोठी चढाओढ लागलेली आहे. त्याच्यामुळे सध्या महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे आणि काँग्रेस या दोघांमध्येच मुख्यमंत्री पदाची शर्यत आहे. शरद पवारांकडे जेवढे काही मुख्यमंत्री पदाचे दावेदार होते ते सध्या सगळे पळालेले असल्यामुळे शरद पवारांना मुख्यमंत्री पदाचा ताण नाही अशी परिस्थिती आहे. परंतु अधूनमधून महिला मुख्यमंत्री महाराष्ट्र देणार का ही जेव्हा चर्चा रंगते त्यावेळेला सुप्रिया सुळे यांचं नाव अर्थातच महाराष्ट्राच्या राजकारणात पुढं येतं. परंतु शरद पवार सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री करणार नाही असं आजपर्यंतच्या त्यांच्या वागण्यावरून, बोलण्यावरून आणि आत्तापर्यंतच्या राजकारणावरून स्पष्ट होतं. कारण अर्थातच जर आपण समजा मुख्यमंत्रीपद जर ठेवलं म्हणजे राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा एक फॉर्म्युला याच्या आधी जो जेव्हा ते सत्तेत होते 2004ला असेल 2009ला असेल, ते जर नीट जर बारकाईने जर बघितलं तर तो फॉर्म्युला असा आहे की शरद पवारांना मुख्यमंत्री पद घेण्याऐवजी लाभाची सर्वाधिक पदं स्वतःच्या पक्षाकडे ठेवण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. कदाचित नेते त्यामुळे जास्त कनेक्टेड राहतात, पक्षाकडे पैसा राहतो आणि पक्ष बळकट राहतो आणि अर्थातच पक्षांतर्गत स्पर्धा धुसफूस सगळी चव्हाट्यावर येण्याचं थांबतं. हा पवारांचा फॉर्म्युला कदाचित त्या बाबतीमध्ये असावा. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांच्यामध्ये मोठी स्पर्धा रंगलेली आपल्याला दिसते. परंतु भविष्यातील 2029च्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राहुल गांधी जर काँग्रेसचा व्यक्ती आणि उद्धव ठाकरे यांच्यापैकी एकाला निवडण्याची जर वेळ आली तर राहुल गांधी उद्धव ठाकरेंना पसंती देतील अशी सध्याची परिस्थिती आणि गरज या दोन्हीही गोष्टी काँग्रेसच्या बाबतीमध्ये आहेत. अर्थातच याशिवाय वेगवेगळे चेहरे जरी आपल्याला दिसत असले तरी सध्या तरी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्येच खरे मुख्यमंत्री पदाची शर्यत आपल्याला दिसते. येणाऱ्या काळामध्ये निवडणुकांचे निकाल जेव्हा आपल्या हाती येतील त्यावेळेस आपण याबद्दल सगळं सविस्तर बोलूच. परंतु तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण, विश्लेषणात्मक जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर जरूर करा. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.